नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अरबीचा एक युनिक असा प्रकार घेऊन येणार आहोत, ते म्हणजे arbi che vade. खूप छान असे कुरकुरीत होतात आणि खमंगसुद्धा लागतात हे वडे आणि खूपच टेस्टी असतात. आणि आता पावसाळा सुरू झाला आहे तर बाजारामध्ये अरबी ही भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला मिळते. तर चला आपण आज मस्त असे कुरकुरीत खमंग असे arbi che vade कसे तयार करायचे हे बघूया. तर ही बघा, मी ही बाजारातून अरबी आणलेली आहे. ही एक पावला थोडीशी जास्त आहे, तर हिची आता सुरुवातीला साल काढून घ्यायची आहे. आणि साल काढताना बऱ्याचदा नाही का इथे अशी खाजवत असते ही अरबी, तर थोडंसं सांभाळून घ्यायचं आहे, हातसुद्धा खाजवतात. तर याला मी धुतलेलं नाही आहे, कारण साल काढून घेते आणि नंतरच धुवून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे संपूर्ण अरबी मी असं स्वच्छ धुवून घेतलेली आहे साल काढून. आणि हे मी फूड प्रोसेसरमध्ये याचा किस करून घेतलेला आहे. तुम्ही साध्या किसनीसुद्धा किस करून घेऊ शकता अशा प्रकारे. तर आता एका बाउलमध्ये मी हा संपूर्ण किस काढलेला आहे आणि इथे मी कोथिंबीर कापून घेतलेली आहे, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे आणि थोडासा इथे ओवा घालायचा आहे, तीळ घालायची आहे. 1 ते 1.5 चमच इथे तीळ थोडीशी जास्त घातलेली आहे, तीळ घालायची आहे. आणि इथे मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं थोडंसं वाटून घेतलेलं आहे. तुम्ही इथे तिखट वापरू शकता किंवा पण थोडंसं पेस्ट टाकली हिरव्या मिरच्याची वगैरे तर अजून छान टेस्टी लागतात. हळद घालायची आहे थोडीशी, थोडंसं मी तिखट घातलेलं आहे कारण मिरच्या थोड्या कमी घेतल्या होत्या. आणि चवीला मीठ घालायचं आहे. आणि मी थोडंसं इथे अर्धी वाटी एवढं पीठ नाही टाकणार नाही आहे बेसन, मी चण्याचं पीठ आहे हे, तर थोडंसं मी 2 चमचा इथे चण्याचं बेसन घालायचं आहे आणि 2 ते 3 चमचा म्हणजे अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ थोडंसं जास्त घातलं तरी चालेल. आणि इथे एक लिंबूचा रस पिळून घालायचा आहे. लिंबूचा रस किंवा आवर्जून घालायचा आहे कारण हे खाजवत असते थोडंसं, तर आंबट कोणतीही वस्तू आंबट घातली तर ते खाजवणार नाही गळ्याला वगैरे आणि गळा पकडणार नाही. तर तुम्ही याच्याऐवजी लिंबूच्या रसाऐवजी आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. तर आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि ज्याप्रमाणे आपण वडे तयार करतो त्याचप्रमाणे इथे वडे तयार करायचे आहेत. तर मी इथे जास्तच कुरकुरीत झाले पाहिजे म्हणून मी इथे थोडासा रवा घेतलेला आहे, रव्याची कोटिंग करणार आहे. तुम्ही साधे देखील असे तळू शकता, मी दोन्ही प्रकारे तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे थोडंसं हाताला पाणी लावून घेतलेलं आहे आणि असं छोटे छोटे वडे इथे थापायचे आपल्याला. बघा अशा प्रकारे अशी कोटिंग करून घ्यायची आहे आणि तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. मी इथे तेल गरम करायला ठेवले आहे गॅसवर. तर अशा प्रकारे करायचं आहे. आणि काही काही वडे साधेसुद्धा मी तुम्हाला इथे तयार करून दाखवणार आहे, जे बिना रव्याचे ते सुद्धा मस्त लागतात आणि खूपच छान असे कुरकुरीतसुद्धा होतात. तर छान असे खरपूस होईपर्यंत इथे आपल्याला तळून घ्यायचे आहे. 2-3 वेळे मी असे टाकते आणि 2-3 वेळे मी साधे कढईमध्ये टाकणार आहे. तर बघा अशा प्रकारे मी असे खमंग वडे तुम्हाला तळून दाखवते. तर छान आलटून पालटून असे मस्त असे तळून घ्यायचे आहे. हे बाकीच्या वड्यांपेक्षा खूपच छान असे टेस्टी लागतात आणि मेन म्हणजे पौष्टिकसुद्धा असतात. ही अरबी जी आहे ती खूपच पौष्टिक असते. तर अशा प्रकारे हा अरबीचा वड्यांचा नवीनच प्रकार तुम्हाला मी आज इथे दाखवलेला आहे. तर अरबीचे पराठेसुद्धा तयार करतात, पण त्याहीपेक्षा हे वडे अप्रतिम लागतात आणि मस्त लागतात. तर बघा छान असे खरपूस तळून घ्यायचे आहे. हे जे रव्याची कोटिंग केलेले जे वडे आहेत ते थोडेसे असे पांढरे दिसतात आणि जे साधे जे वडे आहेत टाकलेले, जे रवा टाकून रवा नाही लावलेला आहे ते असे लालसर दिसतात. तर ते पांढरे दिसतात असले तरी पण ते चांगले असे खरपूस तळून घ्यायचे आपल्याला. बघा जास्त लाल असे होत नाही, ते आतमधून पूर्ण शिजून जातात, पण असे बाहेरून असे पांढरके दिसतात. त्याच्यामुळे असे कच्चे राहण्याचे अजिबात काही याला हे नाही आहे. तर आरामात छान हे सुद्धा तळून होतात आणि खायला तर खूपच असे कुरकुरीत आहेत. तर अशाच प्रकारे मी हे संपूर्ण वडेसुद्धा तळून घेतलेले आहे. बघा अशा प्रकारे बघा किती छान दिसत आहेत हे साधे वडे आणि हे रव्याचे कोटिंग केलेले वडे आहेत. तर बघा मस्त असे कुरकुरीत झालेले आहे आणि खूप मस्त असे टेस्टी असे छान असे तीळ दिसत आहे याच्यावर आणि मस्त असे झालेले आहेत. तर तुम्ही या पावसाळ्यामध्ये नक्कीच हे खमंग वडे असे अरबीचे खमंग वडे तुम्ही नक्की तयार करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.